हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला निघाली भावा बहिणीनं. आता काल मला बऱ्याच भावा बहिणींच्या कमेंट आले ते, पूनम ताई विचार करा विचार करा.
मला तर म्हणत होता लागा राजा, म्हणला की तुम्ही फोनवर जर पाठवलं असतं ना, तिथं नुसतं फोटो पाठवलं तर असतं, तिथं बँकेत दाखवलं असतं झालं असतं.
हा मग व्हॉट्सअपला. चला निघाली आता
अगं पण आज ही आहे की सुट्टी आहे ना आज.
घरी घरी चालली या.
बाबा काय ह्यांचं 400 रुपये कटवून गेलो होतो.
हे पियाने लावलंय ना भुनक माया माग.
किती
माझं तासन माझं आमकन माझं तमक.
400 किती 53 रुपये कटवून गेलो
त्या दोन पुरी आहे त्या तिथं वाहिलंच.
त्याचं ट्रीटमेंट काढायला गेलो होतो.
काल आली लय तावात मी कापडन चोपडन सगळं गबाळ गुंडळून घेऊन आली या.
हो गेलता काय तसं? माझं बी 100 रुपये कट झाले ते आपोआपच.
100 रुपये 100 रुपयाला मोठी
पण आता काय करायचं हो का, निघाली परत. हा
नाही माझं कट झालं तर फोन पे वरून आपण
काय
100 रुपये.
पैसे कट होते,
पात्यात ती चार्ज.
पण हे ट्रीटमेंट काढायला गेलते की
ए मायरा बंद करती बाय.
आवाज कमी कर बाळा.
ऊनच लागतंय बर का भाऊ बहिणीनं, ऊन आहे ना जाताना पण झळायला लागते त्याच्या, तरी गाडीवर तरी हवा लागते.
मग उद्या शिरवाळ पडणार आहे राव.
राहा म्हणते ती लय आपुलकीनं राहा म्हणायला लागले ती बर का सगळी.
पण आमचा किती तुम्ही चालू चालू करताय, आमचा अपमान झाल्यासारखं वाटतंय आम्हाला.
आहे का त्यांचा अपमान व्हायला लागला.
आम्ही राहरा म्हणतोय, तुम्ही चल जाऊ म्हणताय, पळताय पुढं पुढं, आम्ही मागं मागं.
उंदर मांजर कशाला घेऊन येत असते काय माहिती सगळं.
अगं मग लेकर बाळ टाकून देते का मोकळं हिंडती काय बाय हाय बाई, अवघड आहे.
हा
म्हणते लेकर बाळ कशाला घेऊन येत असती, बघितलं का आता उंदर मांजर.
जायचे मग गडबड यायचं नुसतं. तिचा कलास माहिती होता ना, कलास आहे आजार आहे, ठेवायची होती तिला घरी.
आणि मग आता दुखण्याची ठेवते तिला तिथं आणि मी इकडे येते.
उलट तिथं आराम केला असता तिनं. गाडी
म्हणलं मी जर इथंच राहिली तर ती दुकान करीन तिथं.
तू राहिली.
हा बघा आहे का त्यांना विश्वासच नाही येईना.
तुम्ही राहतच नाही कधी म्हणून.
आम्ही 15 वर्ष झालं
काल तर बंगला बांधाय निघालेला, बंगला बी राहिला तसं.
अगं करू नीट आपण बंगला करणार.
कुशाला बंगला कवा
तो बंगला म्हणतात नीट करा. आता माझं नियोजन होतं इथंच राहायचं भावा बहिणीनं करून खायचं.
चांगलं मस्त किचन कटाई काढला असता, तुम्ही गेला असता अजून आम्हाला चालला.
परकर राहील तुझा मग.
हा
नाही घेऊन जायचं त्याला, ठेवून कशात जायचं, आलं राहिला तर
मग माझी सोय आली तर तिकडं काम पाहू, माझ्या परकर पण घेऊन येणार परकर
मग मी तशी नाही की जायची माघारी येईन कुठं जाईल तिथं
म्हणजे
राहिलं तर माघारी येईन. त्या दोन पोरी वाट बघते त्या तिकडं. लेकरं बाळ असल्यावर लेकरा बाळाच्या आईचं काय असतं, पक चिमण्या एकीकड आई एकीकड, दम निघत नाही आईला, लेकरांना दम निघत नाही.
मग काल नाही कळलं काय माळा बसून दगडावर
मग आता रागाच्या टेन्शन मध्ये माणूस असत. आता मसन त्यांनी तर पोती ओळखतात नवऱ्याच्या जाती की लेकर आहे तर कुठं नाही जात.
दगडा इथून माग कशी जाऊन बसायची माळा
मग तसे माळातच नाही.
दगडा गाडी
पण माझं काय घेऊन बसली तुम्ही, पोरगी सोडून या बसली या. माझी टुपलय बेकार आहे. परत माझं जर डोकं कुणी खाल्लं ना तर आलीच.
हा, काय म्हणती ग?
टूप कशी पेटवायची?
ए, काय म्हणती ग लेके?
ग बसा म्हणते, टूप पेटवू नका माझ्या आईची.
हा, तिला माहित आहे टूप कसली आहे ती.
टूप नेमकी कसली असते मलाच माहिती नाही. सांगा जरा मला तेवढं.
ती डोक्यात एक प्रकाश पडतो माणसाच्या, ती टूप असते.
आळे आळे मेंदूतली.
ती आळी नसती का? मी म्हणते या मायरीच्या बापाला ती नाईटेची टूप आणली.
<laughs> कैसा लगा मेरा मजाक है?
त्याची टूप.
काल मी मला थोडा केला होती केसा मी तुला अशी बोलणार होती का मग आम्हाला उन्हा तानाचं पळवून बोलल्या हे करते काय?
अगं उरक ना तू, तुला यायचंय ना?
कुठं?
काय बाय, ह्या बाईने तर माझं डोकं आउट केलं बाया. अगं उठ ना, म्हैस बसल्यावानी बसली त्या खुर्चीचं डबल झाली खुर्ची.
हिला उन्हाचा जर झटका बिटका आला तर राजा ओरडून ओरडून ओरडून.
बघा, मला झटका यायची वाट बघते ते आहे का सगळी भाऊ भावन बहीण.
किती वरडते इतकी आतडी पोतडी वर पर्यंत वरडते.
मग आता उन्हाचं निघालाय तुम्ही तर. उन्हाचं नका जाऊ, उद्या जाऊ, आम्ही पण येतो.
काय माझे दिवस
भ्या वाटतंय मला बॉडी गार्ड म्हणून येता का काय मला?
हा मग काय, मग काय, आज लय ऊन आहे, उद्या शिरवाळ पडायचा.
नाही तुला हा नाही.
मला बॉडी गार्ड निघालेत बघा आता.
सेफ्टी कवच येतो की आम्ही तेवढं तुम्ही.
उद्या सकाळ उद्या ह्याच टायमाला आपण हलणार जर काम झालं तर मग.
हा ह्याच टाइम, ह्या टायमाला ना पाटच तोंड धुईची, तोंड धुईची
हा.
माझ्या पुरीला राहायचं नाही, तिचं तास चालू आहेत आणि तिच्यासाठी मी पैसा भरलाय.
लगेच. हो पिया, एका दिवसासाठी पैसे.
तुम्हाला कसं कळत नाही?
अगं मी काय केलं?
7,000 रुपये भरले ताई म्या ओनली फक्त.
काला गावात काल तुमचं सगळं
तुम्हाला जोक वाटतं काय 7,000 म्हणजे? तिच्या शिक्षणासाठी मी तास लावल्या तया आणि तुम्ही ओनली एवढं एवढस म्हणता.
काय नाही होत.
अरे अरे अरे,
बोलते की लाव की सरांना फोन, मी लावते बोल लाव चल. मी बोलते त्या टायमाला हे करू नका काय, तोंडपीठ पुसू नका
आज रविवार आहे, सरांना कळत नाही.
ती दोन,
काय अजिबात.
मी तर पुसतच नाही,
ती दोन,
मी पण पुसत नाही त्याच्यामध्ये.
ए गप्प आहे. ती दोन आहेत ना, त्या दोन पुरी बी तिथं चिरमुटून बसले ते माहितीये का?
चिरमुटून नाही, टीव्ही बघत असते.
उद्या जायचंय तिथं.
बघाय का
ती बघत असते ना.
काल तिने विचारलं का कुणीतरी टीव्ही बघत बसले जेवण खाऊन पोरे टीव्ही बघत बसले ते सांगायला लागले.
टीव्ही चालू
नाही ग, ती मोठी मधवी पोरगी झोपली होती. काय मग काय काय म्हणते गा सांगत हिंटेल वय.
धरा असा.
मग एक दिवस
मग आता उन्हात
ती
म्हातारा
तानाचं झोपते.
म्हणली की पियाला म्हणली की पिया कवा येणार आहे ग, म्हणली का नाही?
हा हा
आणि मग येणार जाणारच आहे की मग तू तिथे राहायचंय बाई तुला.
मी जाणारच आहे, तेच काय वाद नाही.
आणि मग
पण ते का त्यांचं म्हणणं आहे की हिने जावं नाही, हिथंच राहावं आहे का, हिथं राहावं धक्का गुच्छा घेत सर्ग असं काय म्हणतात.
ओ
नाही तसं तर शेताला मग हिथं
पूनम ताई,
आज खाली बसा खाली पाय दुखतील.
ए मला काय म्हणायचंय,
उठ की मग.
हा, मी आधीच म्हणली होती, ती नका म्हणली.
बर का, मी हिला सोडून येते माघारी.
नको येऊ.
नका येऊ.
का?
जाऊ नका आज बी, उद्या जाऊ सगळे.
उद्या ह्या टायमापर्यंत थांब माझं काम होतं.
मी सगळी हवा फिवा तिथली कॅप्चर करून सगळी घेऊन येते.
तशी नाही ना येत.
हव्याला जाऊ घ्या आपण. चल हव्याला.
महाबळेश्वरला नेते.
अयो अयो,
आय दाब दाब दाब.
सकाळपासून छाती चमकते माझ्या अचानकच.
होत कधी कधी, होत कधी कधी.
चला बाहेर राहणार जाऊन बसू.
कशी दिसते हो?
हा, अशी बाहेर दिसते. ते केस कापावे.
काय कापायचं आणि सोपायचं कशाला?
अहो कापा की, वजरात नाही लेकरांच्या केसाची. आहे का तुम्ही घरी पुरी?
मामीने इने घालतीये तेवढं समाधान.
आहे का घरी?
मामीने अशा आपुलकीनं जवळ केलं तरी तेवढं समाधान जीवाला.
मी कधी बी करते पोरीला माहित आहे. पोरीनं करते का नाही जवळ तुम्हाला? मी तिथं तुमच्या इथं होती तेव्हा ये ना घालायची अपूर्वाच्या ये.
मी पहिले अशी दिसायची का गं?
हा?
मी पहिले अशी दिसायची,
तू वय तू लय हिरोनी दिसाय.
अशी दिसायची पिलेसारखी. माझा पहिला फोटो आहे ते की आबा बरं अशीच होती.
हो हो, हा जवळ ह्याच्यात बघितलाय मी इन्स्टाला.
आहे का नाही? फरागीवर आहे ते, फरागीवर आहे ते, अशीच आहे पिलेसारखी. पाहायला सुद्धा कोणी मला होता.
लय तर तरची येण्या घाला येते बाबा.
हा, इकडे दाखव.
बघू बघू.
मागणं बघित छान दिसते भारी वी असते हे हे
काय करतोय रे घरात?
हे उर
तो आहे का
घरात काय
किया किया उरक.
नुसतं हुके आल्या म्हणेच काम आहे बाया पूनम ताई.
जाऊ दे, जाऊ दे त्यांना, जाऊ दे. कलास आहे तिथं, जाऊ दे.
एका दिवसाने कलास काय होतोय कलास गलास.
हा, म्हणजे त्या दिवशी शिकवलेलं काय ध्यानात राहील का? हा, विषय गेला, वेळ गेली की संपला विषय.
उद्या सरांना इतर तो द्या योगिता म्हणते त्या ह्यांच्या सरांना बोलते ते योगिता ताई द्या फोन लावून.
वेळीचं महत्व, वेळेचं महत्व कळायला पाहिजे. कालचा तर तास बुडला, काल तिचं दुखणं आलं होतं.
मग आज बी दुखणं आलंय म्हणायचं.
माझं दुखून आल्यावर राहिलं का नाही घरीच राहिली का नाही सांग बरं.
आणि मग आणि अजून आज बी उद्या बी खडं म्हणल्यावर.
तू ते हे कर.
उद्या खडं कशाच होत आहे?
होय वा.
चला, कपडे घेतले का सगळे?
हा,
मग सोडायचे नाही
लबर लाव.
असं किती ते
लवर नाही दिल्ली घालणार आहे लोक.
अगं मानव नको सोडू मोकळी वर टांग. मी तर विचारणार बी नाही हो, मी अशीच चालली.
आणि त्याला तिला नाटू दे की तिला कशी घालायची तशी. काय तर
मी तर
अहो अशी
पॅन्ट गळ्यात घालून आलती तेव्हा ती.
डोसं सकट विचारणार नाही.
अशी म्हणजे गुता होत नाही हो केस.
काय तुझं चाललंय मला काय कळलं.
अगं मानव केस वळा वळा करते ती.
मग काल तर पार आखी उळू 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 करत होती की मिस्ती घातला गुचुना तिचा लिमगाव मध्ये आळू
राहायचं का पिया तुला?
पिया आजचे दिवस
ती
पिया राहते का?
राहा.
म्हणते सरांना बोला दे, मग राहते म्हणते काय नाही. मग मी बोलते सरांना.
होय,
अगं सर नाही माहिती सर
हा,
बघ
म्हणजे.
मी बोलते की सरांना, मी बोलते माझ्या पद्धतीने.
तुमचंच नुकसान होईल.
बघ विचार कर.
अगं सर म्हणतात तुमचंच नुकसान होईल, त्यांना काय करायचं, आपण राहू नाही तर राहू.
हा मग
विचारू आपण एक वेळेस, जर नाही लईच इम्पॉर्टंट जर
एक वेळेस विचारायला काय हरकत आहे?
अगं सरांचं विचारण्यापाशी काय नाही,
असेल.
लबर आहे का? लबर आण, लबर आणा लबर.
त्यांना काय घेणं देणं नाही, रहा या त्यांना काय नाही, त्यांचं फी भरलेली आहे मी. नुकसान आपलं आहे ते, मग करून घ्यायचं नुकसान का काय ते आपलं आपण ठरवायचं.
या ना तिकडे बाटली.
जाऊ दे ना ते कोणी भांडणं चालले सकाळपासनं.
मग कशाला आला तुम्ही आम्हाला अशा दावायला? एक तर मोकळ्या
हा बांगल्या बांधायची <laughs> कशाला धावली काल आल्यापासनं.
कशाला आला तुम्ही अशा दावाय उगं मोकळ्यात आम्हाला?
हा?
हो आला ते आला लगेच चालला बी.
आता रातभर त्यांनी किती स्वप्न बघितले, ती कशी <laughs> घ्यायची, कसं काय काय करायचं, आणि अर्धेच स्वप्न सोडून त्यांची मी चालली.
मी तर रातभर दचकते बंगला.
चला मग आता आम्ही तर चटई घेणार,
अव कुठं तर आंब्या खाली आजचे दिवस जा, उद्याच्याला आम्ही पण येतो.
मस्तपैकी एक गेम घेऊ खेळायला. जाऊ तिकडं,
तेवढंच माहितीच्या पप्पाचं मन बी हलकं होईल, कुठं फिरलं नाही.
तिकडं जाऊ आपण मस्तपैकी.
नको 10 लिटर पेट्रोल जाळून तुझ्या मागे हिंडतो आम्ही.
त्या आता अलीकडे काल आम्ही जागा बघितली विचारली त्यांना, जवळच आहे तिथं जायचं.
बरी बघितली. चला म्हणतीये वावरा शिवराने लोकाच्या बसाय म्हणजे कुत्रीच्या आईवानी ताणून मारतेली.
लय भारी अगं, होय वा, ती बाबळीचं झाड कसलं दाट आहे वा, काल आपण बघितलेलं.
पावडर टिकली लागा.
म्हणजे कुणाच्या बी वावरात जाऊन बसल्यावर कुत्रीच्या आईवानी ताणून हाणतेली.
वावरात नाही के गायरांमध्ये तिथं बाबळे झाड कसलं भारी आहे अलीकडं, आपण बघितलंच नाही का?
बघितलं का?
एक तर खोबा गेला या.
खूप निकाळल्यात.
तुमची पेशवी नेऊन ठेवते घरात.
नाही राहू दे न्यायची आता. हे आपला पहिल्यापासूनच काय म्हणतात का नाही, आपला काय हे पोशाख नाही, हे आपलं काय म्हणतात त्याला, शिदुरी संग वागवायची असते ती.
पोशाख आहे.
कापड चोपड ही काय आपलं पहिल्यापासून हीच आहे. आपण लाजलो नाही का अशा पिशव्या पिशव्या वागवाय, त्यात काय नाही वाटत.
चटई तेवढी तिकीट टाक,
हा
चटई आहे ना तिकीट ते आम्हाला.
आणि आम्ही
आम्ही कोणतं तुला जाणार,
आम्हाला बी उकडतच असेल की.
आम्ही जाणार कुठे तुला माहिती आहे का? इंदापूर.
काय नाही, ह्या उन्हाळ्यात सगळीकडे असंच होतं येड्यावर
नाही नाही, इथं आपल्या इथं होतंय, बाकी आजूबाजूला कुठं सुद्धा नाही. हवा लागते सगळी,
असं ना.
मग लिमगावला जाते ते बघू ह्याचं जोडवायचं.
मग मोकळे हवा लागते. हवं तुम्हाला मसोबाच्या जत्रेला नेतो, अगं राहावा जाऊ नका, येड्याचा पणा करू नका, सोडून द्या येड्याचा.
तुला जायचं असलं तू जा, आम्ही दोघं जातो.
बघा
मसोबाच्या
सगळ्यांना यायचंय का? तुला बी यायचंय, मला बी यायचंय.
हो सगळी या, तुम्ही सगळी या, मी कुणीच नाही म्हणत नाही.
नाही बाय, माग नाही यायचं मला, माग नाही यायचं. ठीक आहे, तेवढी बाटली फ्रीज मध्ये भरून ठेव, पण नको तिला न्यायची असली तर नाही.
या सगळी. बघू उघड ग त्याचं झाकण, पाणी पिऊ दे.
आमचा चहा सुद्धा प्यायला नाही, आमचा चहा आता कोण कोणाला द्यायचा बिचार? सांगा बरं.
पी
उगा आमचं नासधूस करा येत आहे तेवढं.
पी तू.
आता राहा म्हणते व्हिडिओ मध्ये लय टमटमा बोलते ग.
बघा की काल तर किती बोलले.
तू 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 आता कोणाचं करायचं नाही आता बस.
काय तवाच्या तवा असते, जवाच्या तवा काय
हा,
देवपूजा आता झाली बघ. 12
तिचं बी मन आहे, तिला बी बोलावंसं वाटत, त्याच्यामुळे ती भडास काढते ना. होय,
कोणा भडास नाही काढत.
12 वाजता देवपूजा झाली.
तिला बी वाटत.
अगं तुमच्यापेक्षा देख ना आमचा भाऊ आहे इथं.
असू द्या की मग, आम्ही कुठं म्हणलंय आम्ही देखणं आहे.
सूर्याला म्हणतात उगवू नको, चंद्राला म्हणतात मावळू नको, असं भाव आहे तर योगिताच है ना.
चंद्राला म्हणते मावळ
अशी योगिता म्हणतीय.
हाय सुंदर देखणंच आहे ते.
चला भाऊ बहिणीनो, जाती. लय झालं बिल झालं. पियाचं पण डोकं फिकं विचारलं. आता काय गाडीवर बसायचं निघायचं. माझं काय आहे, विचारलं तर विचारलं डोकं, नाही तर नाही नाही विचारलं.
अशी छान वाटते.
मला लई हे होतंय.
काय
बांधू वर
वर बाजू
बुचुडा चाप लावून. माझी बॅग आण तिथली पारवा कलरची ती बॅग दे तुला देते चाप माझ्या बॅग मध्ये.
मी काय मी म्हणलं मावशी नोटा फिटा देते का?
नोटा मावशीकडेच नाही ते मला जर 4-4 रुपये देऊन असले तर
आता काल मी पिसताना बघितलेली मावशीला, तरी मावशी नाही म्हणली.
दिलं की वाटलं की तुमचं तुम्हाला
इवाय ती इवाय. हा
वाटलं काय काय किती आलता भावा बहिणींना पगार पगार किती आलता तुम्हाला सांगा.
चाबरी आहे मावशी, चाबरी.
काल भांडणं तडणं करून आली या म्हणलं दिलं त्यांचं टाकलं पैसा देऊन टाकलं. आण बघ ती बॅग
पिया ती परकर टाक ह्याच्यात आणि ही गठुडं बांधून आपलं पिशवीचं ते ह्याच्यावर ठेव.
चिक्क बसायला लागली. ती बॅग पिशवी ती बॅग इकडे हा तुला चप पाहिजे ना का?
ही बॅग पाहिजे ना तुला?
धर इकडे वर टाकायचं ना. धर बाय तुझ्या पद्धतीनं घाल.
तुला चेकाळी जायचं म्हणून हा? तिला जमाना
गबस
हाय का? गबस, तुला सोडून येणार आहे मी माघारी.
तास आहे माझं तास.
हो तास आहे म्हणूनच मी बी तुला सोडून येणार आहे माघारी.
कसं बांधू?
जणू वर्षभर ठेवली पियाला इथं, अशी पियात न केलं एका दिवसातच, एका रात्रीतच यायला. या संध्याकाळी झाले आम्हाला यायला, पण जणू तिला एक वर्षभर आणून इथं ठेवली, अशीच करतीय.
मग तुझ्या पोरी येत नाही त्या काय तिनं बऱ्या म्हणत असते का माझ्या लेकरांना कोणी नेत नाही, माझी लेकरं कुठं जात नाही ते.
मग ती पहिल्यापासून नाही ना, पहिल्यापासून नाही की.
पहिल्यापासून कुठं मस्की पहिल्यापासून काही हिला नेली नव्हती होय तेव्हा.
मग 12 वर्ष झालं कवा नेले?
हा कपाटाच्या खाली घुसून बसायची आणि मला अयो कसं होतं मला सोडा निम्या रात्रीच्या रात्रीच्या एक एक दोन दोन वाजता ही सोडा म्हणायची घरी.
आता फुटाने झपाटल्यात
खोटलं का भूत आलं तिथं गेल्यावर तुझं भूत गेलं.
भूत हो तिच्या उसात होती भूत.
ती बंगला नाही का बंगला?
एक प्रकारे ती एक प्रकारे ती आप कंटक होऊन राहील तर.
बिहा दावाची बंगल्याची. आपी तर निबळी झाली आता तिच्यापेक्षा. ही झाली कंटक पण आपी निबळी झाली. चला काल आलोत काल. हा
धर की. सामान घेते बॅग दे.
निघालोत आता.
दर ठेव.
कालच परवा.
दरला ठेव.
हा
कधी? काल वय इकडे आणायला चालली होती काल.
मग ते रबर कुठे आहे ग? रबर.
काय म्हणला?